आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. आमदारकी शिरोळची लढवणार अनिलकुमार यादव, शिवसेनेपुढे कडवं आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न. शिवसेना आणि भाजपाची युती झाली असली तरी मला आमदारकी लढवायची आहे, असा पुनरुच्चार अनिलकुमार यादव यांनी आज शिरोळात केला. प्रमोददादा पाटील यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी जोरदार सुरू केली आहे. गावागावात मराठा आणि बहुजन समाज यांनी एक केला आहे. आमदार उल्हास पाटील यांनी विकास कामाचा अजेंडा घेऊन विधानसभा लढवायची अशी भूमिका घेतली आहे. आमदारकीवरचा हक्क राखून ठेवणार नाही तर लढवायचा आहे असा निर्धार केला आहे. तर दुसऱ्या बाजूला भाजप सेनेची युती झाल्यानंतर रविवारी प्रथमच अनिलकुमार यादव यांनीही आर्या पारची लढाई करण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे पाहावं लागेल आता उमेदवारी अर्ज दाखल करेपर्यंत आणखीन किती लोक घोषणा करतात. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून मोहन जमादार.
येणारी विधानसभा ही निश्चित मी लढणार आहे. बरेच आता आघाडी होईल न होईल हा भाग वेगळा आहे, पण आम्ही तयारी जी केली आहे ती विधानसभा निवडणुकीला सामोरे जायचं, कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक लढवायची माझं पक्क आहे. आता बरेच लोक चर्चा करतात राहणार काय, आघाडी होणार का, पहिला निवडणूक लढवणार हे माझं पक्क आहे. तुमचं इस्पित ठरलं तरच आपण पुढचं काम करू शकतो. लढायचं पक्का आहे, कुठल्याही अडचण मला येणार नाही आणि बदलही माझ्यात असणार नाही. दुसरं आता की आज या रॅलीच्या विषयात संदर्भात आपण बोलला, गेल्या 10 तारखेपासून देशामध्ये आदरणीय अमितजी शहा यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं विचार घरोघरी जावे, भारतीय जनता पार्टीचं काम कळावं, केंद्र आणि राज्य सरकारांची कामं कळावीत, या उद्देशाने गेल्या 10 तारखेपासून आम्ही तालुक्यात म्हणजे कार्यक्रम दिलेले आम्हा मंडळींना अमितजी शहानी आणि महाराष्ट्राच्या आमच्या अध्यक्षांनी, त्याप्रमाणे गेल्या 10 तारखेला घरावर झेंडा लावा, स्टिकर लावा असं आम्ही काम करत करत आलो आणि या अभियानाचा आज शेवट रॅलीनं होतो. या रॅली काढण्याचा उद्देश आहे की आपल्या पक्षाचा विचार गावोगावी जावा आणि पक्ष मजबूत करावा, संघटन मजबूत व्हावं आणि लोकांच्यापर्यंत तुम्ही पोचावं, या उद्देशाने खऱ्या अर्थानं आजची ही रॅली निघत आहे. ह्या अभियानाचा आज शेवट आहे आणि कार्यकर्त्यांनी झेंडे लावावेत घरावर, दिलेले स्टिकर लावावेत, जे जे कार्यक्रम आले आणि पक्षाने जे कार्यक्रम महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार ह्या दोन सरकारने केलेलं काम हे घरापर्यंत पोहोचावं, लाभार्थीपर्यंत आपण जावं या उद्देशानं खऱ्या अर्थानं आमची आज ही रॅली निघत आहे. रॅलीची सुरुवात आम्ही शिरोळमधून करतो. 1000 मोटरसायकल बाईक आमच्या डोक्यात आहे आणि त्याप्रमाणे 1000 म्हणजे 2000 लोक होतात. शिरोळमधून सुरुवात होऊन जयसिंगपूर मार्गे दानोळी गट, नांदणी गट, दत्तवाड गट असं करून जर उशीर वेळेच्या बेतावर ठरणार आहे, लाट किंवा कुरुंदवाडमध्ये ह्या आजच्या रॅलीचा आम्ही समारोप करणार आहोत. रॅलीचा उद्देश किंवा बरीच कामं झाली पण लोकांपर्यंत आम्ही पोचू शकलो नसतो, त्या दृष्टीनं आम्ही मंडळी आजच्या रॅलीमध्ये सहभागी होत होतो. जास्तीत जास्त लोक तरुण येतील हा आमचा या रॅलीचा उद्देश आहे. दुसरं
यादव साहेब, खरं म्हणजे आता लोकसभा आणि विधानसभा या निवडणुका आता तुमच्या तोंडासमोर आल्या आहेत.
जी जी जी
कदाचित भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती जर झाली तर विधानसभेच्या शिरोळ मतदारसंघातून तुमची अपेक्षा होती की मी या ठिकाणी निवडणुकीला उभा राहीन अशी.
जी
आता जर बाय चान्स या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार जर दिला युतीच्या माध्यमातून, तुमची वाटचाल कशी असेल?
गेली 35 वर्षे मी कोल्हापूरच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक शिस्त पाळणारा कार्यकर्ता, दिलेलं पक्षाने काम प्रामाणिकपणे काम करणारा ही माझी ओळख आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही इथं येत असताना त्या उद्देश किंवा कुणाला वाटत असतं की आपल्याला बाबा संधी मिळावी, आपण काम करतो, आपल्याकडं काम करण्यात पण ताकद आहे, विचार आहे, क्षमता आहे आणि असं असताना आपल्याला जर डावललं गेलं तर चूक होईल. म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचा विचार पडल्यामुळं मी आपल्याला सुरुवातीला सांगितलं की लोकसभेला सदाभाऊंचा आमचा आग्रह निश्चित होता, आजही असेल. मात्र जर शिवसेनेच्या वाट्याला सीट गेली तर निश्चितपणे आम्ही शिवसेनेचा जो उमेदवार येईल त्याच्यासाठी जीवाचं रान करणारे पक्क पार्लमेंटला. सुरुवातीलाच आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे माझ्या निवडणुकीमध्ये अजून लांब आहे, झालं तर बरंच असतं, तर माझी उमेदवारी पक्की आहे. हे कारण असं आहे की विधानसभा कुठल्याही परिस्थितीत मी लढणार. आता तिकिटाचं सिटिंग MLA वगैरे असं म्हटलं जातं. जाता उदाहरण दिलं, आम्ही पुणे पिंपरी चिंचवड भागामध्ये आपले 8 भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, शिवसेनेचे 2च आहेत, कोल्हापुरात आमचे 2च आहेत, शिवसेनेचे 6 आहेत. उमेदवारी बदललं जातं, इथं आम्ही शिवसेनेला उमेदवारी दिली गेली तर कोल्हापुरात शिवसेनेला आता लोकसभेला दिली गेली. त्यामुळं वरिष्ठ जे ठरवतील ते ठीक, पण माझी उमेदवारी ही पक्की, आघाडी होऊ दे नाही होऊ दे, ही निवडणूक अनिल यादव
म्हणजे नक्की युती जरी झाली तरी उमेदवारी तुमची असणारच आहे.
निश्चितपणे लढणार आणि भारतीय जनता पार्टीचा विचारही सोडणार नाही मी, लक्षात हे सांगतो. म्हणजे मला भारतीय जनता पार्टीचा विचार स्वीकारला आहे आणि अखेरपर्यंत तिथं राहायला लागेल मला आता. म्हणजे फार उशिरा मी इथं आलो आहे आणि पहिल्यांदा मी काँग्रेस सोडून इथं आलो, त्यामुळे ह्यो पक्ष मी हा भारतीय जनता पार्टी सोडणार नाही, हे पक्का आहे. आता मी माझ्या विचारानं जाऊन शिस्त पाळून ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीत लढणार.